आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज.
इस्लामपुरात निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ महारॅली, नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रचारार्थ इस्लामपूर शहरात जोरदार महारॅली काढण्यात आली. या महारॅलीस मतदारांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. रस्त्याच्या दुतर्फा थांबून मतदारांनी या महारॅलीचे जोरदार स्वागत केले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या महारॅलीस महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील, गौरव नायकवडी, आनंदराव पवार, केदार पाटील, जयवंत पाटील, संजय कोरे, विक्रम पाटील, सुनीता भोसले पाटील, स्नेहल नायकवडी, वैभव पवार, कपिल ओसवाल, अमित ओसवाल, अशोक खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रारंभ झाला. फटाक्यांच्या आताशबाजीसह ढोल ताशांच्या निनादात ही महारॅली निघाली. निशिकांत दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है. निशिकांत दादांचा विजय असो, एकच वादा निशिकांत दादा, महायुतीचा विजय असो. निवडून निवडून येणार कोण, निशिकांत दादांशिवाय आहेच कोण, हवा कुणाची, निशिकांत दादांची, अशा घोषणा या महारॅलीत सहभागी नागरिक देत होते. महारॅलीपुढे गांधी चौक, महावीर चौक, छत्रपती संभाजी चौक, आझाद चौक, गणेश भाजी मंडई मार्गे पुन्हा गांधी चौक, यल्लामा चौक, तहसील कार्यालय मार्गे पुन्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली. येथे या महारॅलीची सांगता झाली.